Maharashtra त गेल्या काही दिवसात मन सुन्न करणाऱ्या घटना वाढल्या असून त्या इतक्या गंभीर आहेत की माणुसकी सुद्धा या घटनांसमोर शर्मसार झाली आहे. खून, हत्या, दरोडे, बलात्कार, महिलांचं अपहरण, अत्याचार सारख्या घटना Maharashtra ची सभ्य, सुशिक्षित आणि सुसंस्कृत अशी असलेली ओळख पुसण्याचं काम करत आहे. किंबहुना Maharashtra ची तशी ओळख पुसलेली आहे असं सुद्धा म्हणायला हरकत नाही. आता पुन्हा एक धक्कादायक आणि संतापजनक घटना समोर आली असून स्वतःच्या पत्नीला गुंगीचं औषध देऊन एक ना अनेक परपुरुषाशी संबंध प्रस्थापित करायला लावण्याचा प्रताप पतीनं केला आहे. विशेष म्हणजे सासू सासरेही या घटनेत सहभागी असल्याने चांगलीच खळबळ उडाली आहे. नेमकं काय घडलं जाणून घेऊया. नमस्कार, मी पल्लवी आपलं स्वागत करते इब्लिसच्या या विशेष व्हिडिओमध्ये. Maharashtra तील Ahilyanagar हा जिल्हा ऐतिहासिक, सामाजिक आणि धार्मिक बांधिलकी जपणारा जिल्हा म्हणून प्रसिद्ध आहे. ऐतिहासिक संग्रहालय आणि संशोधन केंद्र, लष्कर दलाचं मुख्यालय, नृसिंह मंदिर, शुक्लेश्वर मंदिर, भुईकोट किल्ला, कोटला, बारा इमाम, चांद बीबी महाल अशी एक ना अनेक महत्त्वपूर्ण ऐतिहासिक ठिकाणं इथे आहेत. पण आता हा जिल्हा प्रसिद्धीच्या झोतात येण्यामागचं कारण जरा वेगळंच आहे. दोन हजार चौदा मध्ये विवाह झालेल्या एका एकोणतीस वर्षीय महिलेने तिच्यावर बितलेला घटनाक्रम सांगत पोलिसात तक्रार दाखल केली. तिच्या नवऱ्याने तिला गुंगीचं औषध देऊन मनाविरुद्ध शारीरिक संबंध ठेवण्यासाठी अनेक परपुरुषाच्या हवाली केलं. तिच्या सासू सासऱ्यानेही तिच्यावर अत्याचार केला. लोणी, श्रीरामपूर, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर या शहरात नेऊन तिच्यावर अतिप्रसंग करण्यात आल्याचं तिने तक्रारीत म्हटलं आहे. इतकंच नव्हे तर वाईफ स्वॅपिंगचा सुद्धा प्रकार करण्यात आला असल्याचं तिचं मत आहे. गुंगीचं औषध पाजायचं, पत्नीची अदलाबदल करायची आणि परपुरुषाच्या हवाली करायचं हा नेहमीचाच पराक्रम तिचा नवरा करत होता. या घटनेनं काळीज पिळवटून टाकलेलं आहे. आता प्रश्न हा आहे की अशा घटना या सुसंस्कृत आणि सुशिक्षित म्हणून घेणाऱ्या समाजात घडतात तरी कशा? यावर लगाम लावावा तरी कसा? या सर्व विकृतीचं मूळ शोधून त्यावर कायमचा बंदोबस्त होणं गरजेचं असताना आपण निमूट सहन करण्यात का व्यस्त आहे? ही विकृती समाजात जोर धरत असताना माणसाच्या संवेदना किती बधीर होणार? Maharashtra त महिला सुरक्षित कधी होणार? बेअब्रू लेकी बाईंची होत असताना व्यवस्थेचीही लक्तरे वेशीवर टांगली जात आहेत. मग व्यवस्था बदलणार कोण? बदल घडवण्यासाठी संत परंपरेचे आणि महापुरुषांचे विचार आत्मसात तरी कधी करणार आपण? की सहन करत राहणार जुनं जागेपण? असो, संवेदनाच मेल्या असतील आणि थैमान केवळ क्रूरतेचंच असेल तर प्रश्न विचारायचे तरी कोणाला? याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत राहा इब्लिस.